ही एक चूक जी आहे ही तुमचं पूर्ण चॅनल जे आहे ते उद्ध्वस्त करू शकते. तुमची मेहनत जी आहे त्या तुमच्या मेहनतीवर संपूर्ण पाणी फिरल्या जाईल. तर त्यामुळेच मी तुम्हाला सांगत आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करत व्हिडिओ बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मला एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण त्याआधी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मी तुम्हाला सांगते की नेमकं या व्हिडिओमधून मी तुम्हाला काय सांगणार आहे. तर तुम्ही थंबनेलमध्ये जे जो बघताय photo, Kailas Roji vlog, Kailas Roji vlog जे चॅनल आहे ते आमचे कैलासदादा आहेत, ते सुद्धा एक यूट्यूबर आहेत. तुम्ही बघितलं असेल की जवळजवळ पंचवीस हजार सबस्क्रायबर त्यांचे झालेले आहे. पण त्या दिवशी मी अशीच त्यांच्या लाईव्हला गेलेली, तर तेव्हा मला समजलं की कैलासदादांचं चार हजार वॉच टाईम पूर्ण झालेला होता, सबस्क्रायबर तर पूर्ण होतातच एक हजार पटकन. तर जेव्हा त्यांचा चार हजार वॉच टाईम पूर्ण झाला आणि त्यांनी गुगल पिनसाठी जेव्हा अप्लाय केलं तेव्हा त्यांचा जो गुगल पिन आहे तो रिजेक्ट झाला, त्यांचं जे चॅनल आहे ते डिमोनोटाईज झालं. तर ते का झालं? तर आणि मेन म्हणजे कैलासदादा मला म्हणाले की विद्याताई, तुमच्या लाईव्हला तुझ्या लाईव्हला बरेच व्ह्युअर्स असतात, बरीच पब्लिक असते, नवीन नवीन यूट्यूबर्स येतात तुझ्या लाईव्हला, तर माझी अशी इच्छा आहे की तू त्यांना सांगावं की घाई गडबडीमध्ये अशी चूक नका करू जी चूक माझ्या हातून झाली. तर ती चूक म्हणजे त्यांची अशी आहे की ते जे शॉर्ट व्हिडिओ त्यांच्या चॅनलवरती टाकत होते, तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा तुमचं चॅनल ओपन करता तर तेव्हा तुमच्या चॅनलमध्ये तुम्ही स्वतः दिसणं गरजेचं असतं. त्यांच्या चॅनलमध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर त्यांचा ते स्वतः ॲक्टिव्ह जास्त नाही नव्हते त्यांच्या चॅनलवरती. तर गुगलकडनं त्यांना मेल आला की तुमचं गुगल पिनसाठी तुम्ही जे अप्लाय केलेलं आहे तर तुमचं चॅनल जे आहे ते अशा अशा कारणामुळे डिमोनोटाईज झालेलं आहे. तर त्याच्यामुळे एवढी मेहनत त्यांनी जी घेतलेली त्यांच्या चॅनलवरती तर ती पूर्णपणे त्यांचा चेहरा तुम्हा बघितला असतात ना तुम्ही, मला खूप वाईट वाटलं तेव्हा कैलासदादांचं. कारण प्रत्येक यूट्यूबर भलेही कोणी कोणीही असू दे, प्रत्येक व्हिडिओ यूट्यूबर जो आहे तो आपल्या स्वतःच्या चॅनलवरती तेवढी मेहनत घेत असतो. मला माहिती आहे, मी एक यूट्यूबर आहे, मला माहिती आहे की आपण आपल्या चॅनलवरती किती मेहनत घेतो, कसा वेळ काढतो, कसं सर्व मॅनेज करून आपण आपले व्हिडिओ बनवतो, एडिट करणं, व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, अपलोड करणं, त्या प्रोसेसिंगसाठी बराच वेळ जातो. तर मला माहिती आहे, मी समजू शकते. तर कैलासदादा मला म्हणाले की तुम्ही सांगा विद्याताई लाईव्हवरती आणि तुमच्या व्हिडिओमार्फत की नवीन जे यूट्यूबर आहेत त्यांनी ही चूक करू नये. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही तुमचं चॅनल ओपन करता तर तेव्हा तुम्ही स्वतः तेवढं तुमच्या चॅनलवरती ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः तुमच्या चॅनलवरती तुमच्या व्हिडिओमध्ये दिसले पाहिजे, कारण का यूट्यूब जे आहे ते पूर्ण चॅनल जेव्हा रिव्ह्यू करतं, म्हणजे आपलं पूर्ण चॅनल जेव्हा चेक करतं तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करतं, सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. तर म्हणूनच मी हा खास व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे. कारण काय कसं असतं माहिती आहे का, नवीन जे यूट्यूबर आहेत ते फक्त त्यांना फक्त एवढंच माहिती असतं की हां एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईम आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर आणि त्यांना असं वाटतं की चला मस्त व्ह्यूज येत आहेत आपल्या चॅनलवरती, आणि त्यांच्याकडनं अशा छोट्या मोठ्या बऱ्याचशा चुका होऊन जातात. तर मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की घाई गडबड करू नका, नीट विचार करून तुम्ही जे तुमचं चॅनल चालू केलेलं आहे तर त्या चॅनलवरती जरा लक्ष द्या. आपण काय टाकतोय, आपण काय दाखवतोय, आपण काय करतोय ते पूर्ण विचार करून त्यानंतरच तुम्ही तुमची व्हिडिओ टाकायला सुरुवात करा चॅनलवरती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, विद्या इंगळे चॅनलला सबस्क्राईब करू करा. धन्यवाद.